मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे आणि तो जेवढा कठीण असला तेवढा एक लक्षात ठेवायचा. तो प्रश्न जर आपला बरोबर आला तर तो आपल्याला हजारो विद्यार्थ्यांचा पुढे घेऊन जात असतो, म्हणजे आपलं मेरिट ठरवणारा तो प्रश्न असतो, म्हणून तो समजून घेतला पाहिजे. आणि लक्षात ठेवा, कोणताही प्रश्न असला तो सोडवता येतोच, फक्त मांडणी करता आली पाहिजे. दिलेलं काय आहे, एका बरणीमध्ये ए व बी द्रवांचे मिश्रण 5:3 या प्रमाणात आहे. आपल्याला 5:3 प्रमाण दिलं आहे, परंतु एकूण मिश्रण किती आहे ते दिलेलं नाही. त्या मिश्रणामध्ये दोघांचं प्रमाण 5:3 आहे, परंतु ए किती आहे बी किती आहे ते क्लिअर नाही. आणि पुढे अजून अडचण अशी आहे की त्या बरणीतील मिश्रणातून 16 लिटर द्रव काढून 16 लिटर द्रव काढले. मग 16 लिटर म्हणजे काय, त्याच्यामध्ये ए द्रव हे सुद्धा गेलेलं असणार आणि बी सुद्धा गेलेलं, दोघांचं मिश्रण आहे की नाही. मग मला सांगा की त्याच्यात आता ए किती बी किती हे सगळे प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न आपल्याला लक्षात ठेवा, मांडणी केली तर सहज सुटतात. कसं, तर बघा लक्ष द्या, ए आणि बीचं मिश्रण काय दिलं आहे, ए आणि बीचं मिश्रण आहे 5:3. 5:3 काय आहे, प्रमाण आहे. मग मला सांगा एकूण मिश्रण काढायचं असेल तर कसं काढणार, तर ती पट मानली, ती पट मानली काय, एक्स मानली, तर ए द्रव जे आहे ते 5x आहे आणि बी द्रव जे आहे ते तुमचं 3x आहे. आता मला सांगा त्याच्यातून काय केलं, आता 16 लिटर द्रव काढले, 16 लिटरमध्ये काय असणार, ए सुद्धा असणार आणि बी सुद्धा असणार, असणार की नाही. मग त्या दोघांचं मिश्रणाचं प्रमाण कसं आहे, 5:3 आहे. 5:3 म्हणजे काय, दोघांची बेरीज केली 5 आणि 3 8. जर 8 लिटर तुमचं जर समजा द्रव असेल तर त्याच्यामध्ये ए किती असणार, 5 लिटर आणि बी किती असणार आहे, 3 लिटर असणार की नाही. मग जर समजा 16 लिटर काढले तर 16 लिटरमध्ये किती असणार, तर 5 आणि 3 8, 8ची दुप्पट आहे. म्हणजे याचा अर्थ 16 लिटरमध्ये ए हे 5 दुने 10, 10 लिटर काय असणार, ए असणार. ते जे 16 लिटर काढले आपण द्रव, त्याच्यामध्ये एचा किती भाग निघाला असणार आहे, 10 लिटरचा, 10 लिटर ए मायनस झालेला असणार आणि बी किती, 3 दुने 6 लिटर. येते लक्षात बघा, 10 आणि 6 16, 16 लिटर आपण काढलं आणि बरोबर त्यांचं प्रमाण काय येतं आहे, 5 दुने 10 आणि 3 दुने 6 येतं आहे की नाही. म्हणजे 5:3 या प्रमाणामध्ये ते निघालं आहे. आलंय. आता त्याच्यात काय टाकलं आहे, आता बी द्रव टाकलंय किती, 16 लिटर, फक्त बी टाकलंय. आता काढलं, आता दोघांचं एकूण 16 लिटर काढलं, पण निघताना आता ॲड करताना फक्त बी द्रव ॲड झालंय. मग बी किती ॲड झालंय मित्रांनो, तर बी हे 16 लिटर ॲड झालंय. समजलं मांडणी कशी केली. आता हे बी द्रव ॲड केल्यावर नवीन मिश्रणातील दोन्ही द्रवांचे प्रमाण दिलेलं आहे 5:3, म्हणजे आता जे या दोघांचं प्रमाण असणार आहे त्याचं प्रमाण 5:7 आपल्याला मिळणार आहे.
बघा मांडणी केली. मग आता मांडणी केल्यानुसार पुढे सोडवणार कसं, सोडवता आलं पाहिजे सर्वांना. कसं सोडवणार बघा, तिरकस गुणाकार करणार. हा 7 भागीला तो इकडे गुणीला होणार आणि इकडचा भागीला इकडे गुणीला होणार, म्हणजे 7ने इकडे काय बघा 7, आणखी एक स्टेप वाढवूया लागलं असतं. कसं, 7 गुणिला 5x वजा 10 आणि इकडे काय होणार 5 गुणिले 5 गुणिले काय 3x, 3x वजा 6 अधिक 16 करायचं का, तर आपण आता हे मायनस 6 अधिक 16 क्लिअर करूया की नाही. मायनस 6 अधिक 16 काय होणार, धनऋणच असल्याकारणाने यांची वजाबाकी होणार. 16तनं 6 गेले 10 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस 10, म्हणजे मायनस 6 प्लस 16 म्हणजे प्लस 10. ठीक आहे. मग आता बघा 7ने गुणलं काय येणार, 7ने गुणल्यावर तर 7 5 35, 7ने दोघांना गुणलं जाईल, 7 5 35 एक्स मायनस 7 10 70, 7ने दोघांना गुणलं. ठीक आहे. इकडे पुन्हा 5 सुद्धा या दोन्ही पदांना गुणणार, 5 त्रिक 15, 15 एक्स अधिक 5 10 50. समजलं सर्वांना? हां. आता काय, आता आपण चल एका बाजूला संख्या एका बाजूला करूया. मग चल एका बाजूला केले तर 35 एक्स हा प्लस 15 एक्स इकडे मायनस होणार, मायनस 15 एक्स बरोबर हा मायनस 70 इकडे प्लस 70 होणार. हे सगळं तुम्हाला समजून देण्यासाठी आहे. या स्टेप आपण कमी देखील करू शकतो सरावाने. ओके. मग आता 35 मधून 15 गेले तर किती उरतील मित्रांनो, तर तुमचे 35 मधून 15 गेले म्हटल्यावर 20 एक्स बरोबर 50 आणि 70 झाले किती, 120. 20 एक्स बरोबर 120 आहे म्हटल्यावर एक्स बरोबर किती असणार, तर हा गुणिला 20 तो भागीला 20 होईल. ठीक आहे. मग आता पुन्हा अंशाने छेदाला भाग दिला, 0 0 कट झाला, बेसक 12, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली 6. आता एक्सची व्हॅल्यू आले म्हटल्यावरती आपल्याला सहज काढता येईल काय, ए द्रव किती असणार आहे. मग एचं प्रमाण किती आहे ते बघायचं. तर एचं कोणातलं विचारलं आहे सुरुवातीला, सुरुवातीला बघा सुरुवातीला एचं प्रमाण किती होतं 5, 5 3 प्रमाणात आहे की नाही, म्हणून ए किती असणार आहे, तर ए बरोबर आलेल्या 6ने तुमचा एच्या प्रमाणाने गुणलं 6 पंचे 30, 30 लिटर तुमचं ए असणार आहे. समजलं सर्वांना? ए तुमचं 30 लिटर कुठं दिसतंय, पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर असणार आहे. एकदा शांतपणे व्हिडिओ थांबवून या सगळ्या स्टेप समजून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला सहज सोडवता देखील येणार आहे. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न बघूया. याच प्रकारचा पुढचा प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. काय दिसतंय आता बघा, एका बरणीमध्ये ए व बी द्रवांचे मिश्रण 3:2. आता हे आता काय करूया, थोडं स्पीडली घेऊया. कसं, ए व बीचं प्रमाण काय दिलं आपल्याला 3:2, म्हणजे 3x आणि 2x असणार. ठीक आहे. त्याच्यामध्ये काय आता 20 लिटर दोन्ही मिळून काढले. मिश्रणातून द्रव किती काढले? 20 लिटर. 20 लिटरमध्ये ए आणि बी दोन्ही निघणार. मग मला सांगा 20ला काय केलं आपण इथं बघायचं, 3 आणि 2 म्हणजे किती? 5. 5 लिटरमध्ये ए 3 लिटर आहे आणि बी 2 लिटर आहे. मग 20 लिटरमध्ये किती असणार? 20ला या 5ने भागलं म्हणजे 5 चौक 20, 4 पट आहे म्हणजे 4 त्रिक 12, म्हणजे 20 लिटरमध्ये ए किती निघणार? 12 लिटर आणि बी किती असणार? 4 दुने 8 लिटर. बघा दिसतंय की नाही, 12 आणि 8 20, 3 आज 2 प्रमाणामध्ये बाहेर निघणार. ठीक आहे. आता पुढं काय, तुमचं बिल किती टाकलंय? 8 लिटर. बी 8 लिटर टाकलंय म्हणजे ॲड केलं आहे. बी किती 20 लिटर काढून बी हे तुमचं 8 लिटर टाकलं म्हणजे प्लस 8 लिटर झालं. ठीक आहे. मग आता नवीन मिश्रण काय मिळालं मित्रांनो? नवीन तुमचं 3 4. बघा मांडणी केली. मग आता कसं होईल? क्रॉस होणार. कसं? या 4ने गुणलं कोणाला? 3x वजा 12, इकडे 3ने कोणाला गुणणार? 2x minus 8 plus काय होणार? मायनस 8 प्लस 8 म्हणजे 0 असणार, म्हणजे फक्त 2xला गुणणार. गुणलं कसं होणार मित्रांनो बघा बरं, 4 त्रिक 12, 12x वजा 12 चौक 48 बरोबर 3 दुने 6x. समजलं? मग आता बघा काय दिसतंय, आता चल एका बाजूला संख्या एका बाजूला, म्हणजे काय इकडे 12x आहे तसा केला, हा 6x plus आहे तो मायनस केला केला की नाही, आणि मायनस 48 इकडे प्लस 48 झाला. सोपी मांडणी आहे, विशेष काही वेगळं करायची गरज नाही. मग आता 12x मधून 6x गेले म्हणजे 6x उरले बरोबर 48. मग x बरोबर किती असणार? हा गुणीला 6 तो भागीला 6 होणार. 6ला 8, 6ने 48ला भागलं 6 8 48, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली? 8 आली. या 8ने काय केलं? एच्या प्रमाणाला गुणलं. ए काय आहे बघा, ए 3 प्रमाण आहे म्हणून तुमचं ए किती असणार आहे तर 3 गुणिले 8, 3 8 24 लिटर. समजतंय? 24 लिटर कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक ए मध्ये 24 लिटर ए द्रव असणार आहे. चेक करायचं असेल, आता चेक करायचं असेल तर कसं करणार? तर बघा आता ए किती आला आहे? 24 लिटर. मग बी किती असणार? बी तुमचं बघा आता बी तुमचा 8ने कशाला 2ला गुणलं तर 8 दुने 16, 16 लिटर काय असणार तुमचं? बी असणार आहे. समजतंय? बघा लक्ष द्या कसं, ए तुमचं बघा, ए तुमचं किती आहे? 24 लिटर, बी तुमचं आहे 16 लिटर आहे. चेक करायचं असेल तर बघा प्रमाण त्यांचं 8 त्रिक 24, 8 दुने 16 आहे की नाही. मिश्रण तुमचं 3 2 आहे ए आणि बीचं. त्याच्यात काय केलं आता 20 लिटर काढलं. मग 20 लिटरमध्ये काय सांगितलं आहे? 20 लिटरमध्ये ए किती निघणार? 12 लिटर. मान्य आहे की नाही सर्वांना? कारण की 20ला काय केलं आपण या प्रमाणाच्या बेरजेने भागलं, 3 आणि 2 5, 5 चौक 20, बरोबर आहे की नाही? म्हणजे 4 पट, 4 2 4 त्रिक 12, 12 लिटर तुमचं ए निघणार आणि 8 लिटर तुमचं बी निघणार. मायनस झालं, उरले किती मित्रांनो? हे 12 आणि हे किती 8 उरले, उरले. हां, मग आता पुढं बघा काय दिसतंय त्याच्यात. फक्त आता ॲड काय केलं रे, ॲड फक्त बघा बी 8 लिटर ॲड केलं. बी 8 लिटर ॲड केलं म्हटल्यावर बघा ए आहे तेवढंच असणार, किती 12, आणि बी किती असणार, बी तुमचा 8 आणि 8 16 झालेलं असणार. मग मला सांगा नवीन द्रावणामध्ये ए हे 12 लिटर आणि बी हे 16 लिटर उरले, मग त्यांचं गुणोत्तर किती असणार बघा बरं, चेक करा. त्यांचं गुणोत्तर जर काढलं बघा, 4ने भाग जातोय, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 3 4. आणि बघा नवीन द्रावणामध्ये अगदी बरोबर इथं दिलेलं आहे की नवीन द्रावण 3:4 प्रमाणात येतंय, येतंय की नाही? म्हणजे अगदी बरोबर आपलं ए हे 24 लिटर आणि बी हे तुमचं 16 लिटर आहे. समजलं? पर्याय क्रमांक हे ए हे अगदी बरोबर उत्तर होतं. मग तुम्ही मला आता काय करायचं आहे, नियमितप्रमाणे हा पुढचा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे आणि सोडून मला कमेंट्स करून सांगायचं आहे उत्तर आता बरोबर येतं आहे का.